नमोबुद्धाय, Jaybhim. आज आपण पाठ 17 आणि पाठ 18, पाठ 17 ओकार, पाठ 18 औकार म्हणजे व्यंजनास काना आणि मात्रा देणे हा प्रकार पाहणार आहोत. मागील पाठात आपण व्यंजनास मात्रा कसा द्यायचा म्हणजे एकार आणि ऐकार हे पाहिलेले आहे. तसेच व्यंजनास काना देणे म्हणजे आकार ही सुरुवातीच्या पाठास पाहिलेला आहे. आज आपण व्यंजनास काना आणि मात्रा दोन्ही द्यायला शिकणार आहोत. म्हणजे एकाच वेळी काना आणि मात्रा दिला जाणार आहे. या प्रकारातही काना उजवीकडे, मात्रा डावीकडे आडव्या रेषेनेच तयार होतो. ओकार, ओकार चिन्ह असं आहे, स्वरचिन्ह म्हणजे एक काना एक मात्रा द्यायचा आहे, तर व्यंजनाच्या उजवीकडे व डावीकडे एक एक आडवी रेषा देणे म्हणजेच काना आणि मात्रा देणे. काना उजवीकडे शिरोभागी द्यायचा आहे, तर मात्रा डावीकडे थोडासा खाली आहे, सरळ रेषेत नको आहे. थ, ट, न, ब या व्यंजनांना मध्यभागी काना मात्रा द्यायचा आहे. ज नाही आहे याच्यात, आपण बघितलेलं आहे जला काना, पण ह्याच्यात आपल्याला काना मात्रा व शिरो यांना फक्त द्यायचं आहे पाच भागांना. औकारमध्ये सुद्धा काना दोन मात्रा आहे, जसे ऐकारात आपण दोन मात्रा दिल्या तसाच या ठिकाणी मात्रा द्यायचा आहे. काना उजवीकडे दोन मात्रांच्या मध्ये द्यायचा आहे. थ, ट, न, ब या व्यंजनास मध्यभागी काना मात्रा द्यायचा आहे. ओकार को, क अधिक, या ठिकाणी बघा एकारी आहे आणि आकारी आहे. एकार म्हणजे एक मात्रा, आकार म्हणजे काना. औकारमध्ये दोन मात्रे एक काना आहे. अशा प्रकारे आपल्याला आता प्रत्यक्षात ओकार औकार शिकायचे आहेत. आपण जोडी जोडीनेच वर्ण शिकत आहोत. या ठिकाणी सुद्धा आपण जोडीनेच वर्ण शिकणार आहोत. ओकार आणि ऐकार या ठिकाणी तुम्हाला शब्दरचना दिसत आहे. फक्त आपल्याला धम्मलिपीत काढायचं आहे. देवनागरी लिपीत सगळे तयार करून आहे, फक्त आपल्याला यात Dhammlipi लिहायचं आहे. को या ठिकाणी को वर्ण काढायचं आहे. को वर्ण काढताना क चिन्ह, कानाखाली काय मात्रा खाली, काना थोडा वर, अशा प्रकारे को हे एक काना एक काना आणि एक मात्रा झाला. आता कौ काढताना दोन मात्रे आहेत, त्यामुळे प्रथमतः मात्रा काढूया, त्याच्या मध्यभागी उजवीकडे काना देऊया. अशा प्रकारे कौ काढायचा आहे, म्हणजे या ठिकाणी एक काना एक मात्रा, या ठिकाणी एक काना दोन मात्रे आहेत. ख, ख वर्ण काढताना सुद्धा ख काढायचा आहे, मात्रा काना, काना मात्रा थोडासा वरखाली द्यायचा आहे. या ठिकाणी आपण खौ काढताना सुद्धा या प्रकारे दोन मात्रे आधी द्यायचे, त्याच्या मधोमध उजवीकडे काना द्यायचा आहे. गौ, गो, प्रथम गो काढूया. गौ, व्यंजनापेक्षा काना मात्रा मोठा आला नाही पाहिजे, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. घो, काना मात्रा आणि काना. घौ, घौ चिन्ह काढलं, दोन मात्रे, त्याच्या मधोमध काना. वाङ्मयातील या वर्णाला सुद्धा आपल्याला काना मात्रा द्यायचा आहे. तर या ठिकाणी काना मात्रा, या ठिकाणी सुद्धा आपल्याला काना मात्रा द्यायचा आहे. तर या ठिकाणी मात्र सरळ रेषेत येतो. तर काही वेळा जर आपण बघितलं हे एका सरळ रेषेत येतो, पण काही वेळा याचा आकार बदलतो. म्हणजे कसा, तर पहिल्यांदा अशा प्रकारे आपण अक्षर काढलं तर ह्याला वर जाऊन अशा प्रकारे सुद्धा दिला जातो. म्हणजे या ठिकाणी दोन काने का मात्रा देताना थोडी किंचित वर रेषा घेऊन वाढवली जाते, पण आपण जास्त करून अशा पद्धतीने शिकायचं आहे. चो, मात्रा काना, दोन मात्रे काना, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला काना मात्रा द्यायचा आहे. या ठिकाणी छ वर्ण आहे, छ वर्णाला देखील आपण काना दिला, काना आणि मात्रा, मात्रा खाली आहे, काना वर आहे. छ या ठिकाणी आपल्याला मात्राच्या मधोमध काना द्यायचा आहे. ज वर्णाला आपण एकार आणि ऐकार देताना मध्यभागी शिकलेला आहे. या ठिकाणी आपण काना आणि मात्रा आपण वर द्यायचं आहे. काही ठिकाणी मध्यभागी सुद्धा असतो, वर देखील आहे. या ठिकाणी जोला काना काय मात्रा काना आणि जवला या ठिकाणी मात्रा काना अशा प्रकारे दिला जातो किंवा दुसऱ्या प्रकारे म्हणजे दोन्ही रेषा मध्यभागी देऊन सुद्धा दिला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी दोन मात्रा देऊन काना द्यायचा आहे किंवा दोन्ही रेषा मध्यभागी देऊन सुद्धा काना दिला जातो. दंता अशा प्रकारे सुद्धा काना मात्रा दिला जातो. या ठिकाणी झ अक्षर आहे, झो, झौ. या ठिकाणी काही वेळा सरळ रेषेत असतं तर काही वेळा आपल्याला वर खाली द्यायचं आहे, पण काही वेळा एका सरळ रेषेत देखील हे वर्ण असू शकतात. र ला मध्येच र या ठिकाणी दोन मात्रा एक काना. ट ला मध्यभागी आहे काना मात्रा. ठ ला सुद्धा मध्यभागी आहे काना मात्रा. त्याप्रमाणे या ठिकाणी टौ मध्ये दोन मात्रा एक काना, दोन मात्रा एक काना अशा प्रकारे मध्यभागी आहे. ड ला मात्रा थोडा वर काना, दोन मात्रा त्याच्यामध्ये काना. ढ या ठिकाणी अशा प्रकारे थोडा किंचित वर खालीच आहे. या ठिकाणी ढोला अशा प्रकारे आपल्याला वर खाली मात्रा द्यायचा आहे. नो मध्यभागी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी 9 तो शिरोभागी, थोला मध्यभागी, थौ मध्यभागी. त्याप्रमाणे आता द चिन्ह पाहू. द ला शिरोभागी आहे, दौ, धौ, दो काढायचं आहे आणि धौ काना, दोन मात्रा एक काना मध्यभागी. नो, नो काढताना जर आपण काना मात्रा एका सरळ रेषेत दिला तर हा नचा आकार कसा दिसेल, तर या प्रकारे आपल्याला बाणातल्या न सारखा दिसेल. मग ते आपल्याला कन्फ्युजन होऊ शकतं आणि म्हणून आपल्याला नेहमी व्यंजनाकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. मात्रा खाली कानावर, दोन मात्रा एक काना. पो, पौ. या ठिकाणी चुकून दोन मात्रा झालेल्या आहेत, आपल्याला एकच मात्रा द्यायचं आहे, त्यामुळे मी एक कट करत आहे. लक्षात घ्या, आपल्याला इथे पो आहे, पौ नाही, त्यामुळे चुकून हा मात्रा झालेला आहे, तो मी या ठिकाणी कट केला. पौला दोन मात्रे आहेत, एक काना आहे. फौ, फौ. भोला मध्यभागी आहे. बौ, भौ, भौ, भो, भौ. मला मी मग का सांगितल्याप्रमाणे पाठच्या पाठात मध्यभागी सुद्धा असतो, वर पण आपण या ठिकाणी मोला वर काना मात्रा देत आहोत. अशा प्रकारे मौ मौ. र, यो, यो, यौ, रो, रौ, लो, लौ, वो, वौ, सो, सौ, हो, हौ, उळो, उळव. या ठिकाणी शो, शौ, शो, शौ. अशा प्रकारे आपल्याला हे काना मात्रा व्यंजन प्रकार काढायचे आहेत आणि अभ्यास करायचा आहे. आपल्याला काना मात्रा तुम्ही तो पाठ पूर्ण केल्यानंतर अशा प्रकारे लिहून पाठवायचा आहे. म्हणजेच जर आपण बघितलं तर यामध्ये आपण फक्त व्यंजन आणि ओकार आणि औकारची व्यंजनं एका सलग रेषेत लिहिलेली अशा प्रकारे अभ्यास करून पाठवायचा आहे. जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय भीम.